नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये आपण युतीच्या वतीने निवडणुका लढवण्याची चाचपणी करायची. ज्या ठिकाणी आपलं एकत्र येण्याचं जमेल त्या ठिकाणी एकत्र, ज्या ठिकाणी आपली स्वबळावर ताकद असेल तिथं स्वबळावर, परंतु कुठल्याही पक्षावर टीका न करता येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर युतीचा झेंडा फडकवायचं हे ठरलेलं आहे. आणि म्हणून निशिकांत पाटलांना त्या मिटिंगला आपण बोलाव, मी बोलावू आणि त्यांनी मला सांगायचं की कोणत्या ठिकाणी आपल्याला युती करणं आवश्यक आहे आणि कोणत्या ठिकाणी आपण स्वबळावर लढू. आणि मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू.
आता तुमचं बजेट नाही हलणार, कारण अठ्ठावीस टक्क्यांऐवजी फक्त अठरा टक्के जीएसटी. मोहिते सुझुकीमध्ये आजच आपली आवडती गाडी बुक करा.